फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललोय आज अं, सोमवारचं महादेवाला.
गेलं चावी घेतली?
आज अं, पहिला सोमवार आहे श्रावणचा.
हा, चावी घेतली.
तर आता आवरले आहे खूप खूप फास्टमध्ये, बराच टाइम झालाय आणि निघालो.
हा
ही बघा आमची वीरा.
आणि आमची वीरा बघा कशी बघती.
वीरा इकडे पाय ना.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय, हाय कर.
विरुडी, ए विरुडी, बाय. कुठे चालली आज तू फिरायला?
कुठे चालली शा? सांगते गो. जय जय बाप्पा करायला, जय जय बाप्पा करायला आहे ना, जय जय बाप्पा करायला.
कुठे चालली ग? कुठे चालली? चला.
चला चला, जय जय बाप्पा करायला चला.
नाही चप्पल मध्ये काय. तर आहे ना बारा वाजले आणि थोडा टाइमच झाला जायला. सकाळी सकाळी जायचं होतं पण अं, आवरलं नाही आणि
पण मम्मी पप्पा लवकर नाही आले
तर त्याच्यामुळं आत्ताशी निघालोय. आणि मागच्या वर्षी म्हणजे त्याच्या मागच्या वर्षी विरा व्हायच्या आधी आम्ही दोघं गेलो होतो, मिस्टर आणि आम्ही. अं, तेव्हा गेलो होतो सिन्नरला. आता चाललो परत.
पिल्लू.
ए वीरा, चल चल माझ्याकडं, चला चला चल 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 ना.
वीरा कुठे चालली? कुठे चालली? जा मम्माकडे जायचं, जायचं मम्माकडे जायचं.
आ येते बाई, येते बाई, येते येते.
नाही येत पप्पाकडं नाही, तिच्या पप्पाकडं नाही, बाबाकडं नाही.
<laughs> चला मग, चला चला चला.
चला बाय कर, हाय.
बस रे पटकन.
हम्म, चल. कुठं बसायचं?
थांबा.
हा इथं बसायचं.
अ वीरा, म्हणजे गोंडुली वीरा.
आम्ही चाललो फिरायला. मम्माला म्हणा, मम्माला म्हणा आम्ही चाललो फिरायला, भरपूर चाललो, भरपूर चाललो बाई.
झुकलो.
ला
पाहते मी.
कुठे चाललो बाई आपण? पुढं कुठे चाललो? जय जय बाप्पा करायला.
हम्म.
हा जय जय करता किती भारी दिसत बाई ना.
हा ना,
थांब वीरा, तुझं करट बघू दे कसं दिसत. थांब करट, हा कोणतं करट हे? हे स्कर्ट कर किती भारी दिसत बाई ना.
किती छान दिसतो ना ड्रेस वीराला.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय निम्म्या रस्त्यामध्ये आणि आमचं असं मस्त असं गाडीत जेवण चाललंय. एकदम मस्त अशी भाजी, याची मेथीची भाजी, बाजरीची भाकरी.
मग मम्मीने मस्त भाजी बनवून आणली होती, भाकरी. मग कशाला वाया जाऊन द्यायची.
आणि आशू ना घरी जेवण नव्हतं केलं, तर ती म्हणे आता मी चालू चालूच करल, भूक लागली तिला. आणि इकडे आमचा बच्चा मस्त खेळू राहिला आजीजवळ, उड्या मारू राहिले आजीजवळ.
हे बघा, हे बघा बच्चा, बच्चा तिकडे बघ, तिकडे बघ.
आणि आता आम्ही चाललोय मस्त मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. दोन वर्ष झाले होते अशी खरं तेव्हा गेलो आपण.
हम्म.
हा, दोन वर्षापूर्वी गेलो, त्याच्यावर आता चाललोय आणि आता पुन्हा चाललोय आम्ही.
तर आता बच्चाला घेऊनच चालले, वीराला घेऊनच चालले आता.
आणि आता वीराला घेऊन चाललोय आहे ना, तुम्ही दिसताय ना, बोला
हो आमच्या कॅमेरा फिरवा ना. हम्म. बोल ना वीरा, बोल ना, कुठं चाललो? बोल बोल, कुठं चाललो?
ठीक आहे, हात करते ना.
बाबाला, बाबाला घेऊन चालली, दूर चालली फिरायला.
मग बाबा ती.
त्या महादेवाला गेल्यापासूनच माझं म्हणजे तेव्हापासून थोडं बरं झालं. त्या वर्षापासून जास्त भारी वर्ष चालू झालं असं म्हणायचं मला.
हा महादेवाचं मग हेच.
तिथून पुढे मला विरा राहिली, प्रेग्नन्सी राहिली म्हणून आता पुन्हा जाऊ आपण.
हा राहिली
मागं जायचं होतं पण विरा थोडी लांब होती त्याच्यामुळे नाही गेलो.
सपना कृष्ण दोनदा दर्शन घडवलं आहे ना.
हा, घृष्णेश्वरचं पण
तर आता भार्गव पण आलाय, तुम्ही बघू शकता.
भार्गव
सपना आली तर मग तिला घेतलं गाडीमध्ये.
आणि आमच्या मॅडम पण उठले.
हिने स्वप्न मावशीला पाहून फार इतकं आनंद वाटला बाई का. भार्गव, भार्गव.
तर फायनली आलोय मंदिराच्या बाहेर. आम्ही दोन वर्षापूर्वी आलो होतो आम्ही. बच्च्याला घेतलंय असे ना. इकडे ये, इकडे इकडे पुढे ये. गाय आहे, गाय आहे. नाही नाही तसं नाही, ते पिवळा कलर तुझा लाल कलर द्यायचं धडक बिडक मारून.
हा ना, एक तर लाल कलरला बैल म्हणते, एक माग लागत
तेच ना
पिल्लू पाहिलं पिल्लू चल चल चल
बांधले आहो ते.
बांधलेलं आहे, पण काय सांगते तर मुक मुक
सांगायचं ना गाय आली गाय आली, तुम्ही म्हणजे पुढे पुढे, मला वाटलं असंच राहिलं काय.
खाली पाहुण्या रे
अरे म्हणजे म्हणताय ना मला बैला आला बैला.
म्हणायचं बाई गाय आली पटकन पुढे, मग मी पळत मी म्हणजे वीर आहे ना.
चल चला
ते
घेतला का?
पली ए पिल्या नको.
चला
हा जाऊ दे.
ए,
दिसत नाही.
वीरो.
हम्म चल.
मम्मा इकडं
हा हा चल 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 चला मध्ये जायचं.
गेली बाबा मम्मा, मम्मा गेली मध्ये. वीरा दर्शन घ्यायला थांबली. वीरा ए पिल्ल्या
बाप्पा का जायचं आता बघ का मध्ये.
मिला ए विला काय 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 दर्शन काय वाजलं रे, काय वाजलं? टिंग टिंग.
धर फुल वाढ ना,
हम्म, तू कर देव बाप्पा.
धर ना फुल आहे ना, तिने घेतलं बघ उचलून एक. हे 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 बघ ना
वीर आजी कुठं होती दिवसाला चार टाइम.
ती काळी मावशी आली.
बर का. हा ए सप हे बघ मंदिरात जाऊन बसले.
हा
ते आज आज बंद आहे, बंद.
आज बंद आहे ना.
हा मध्ये लय मस्त पिंड आहे.
इतर दिवशी मध्ये सुटीत असतील.
हे बघ हे
हम्म, त्या दिवशी असन अशी पिंड होती खरंच. तर तुम्हाला कसं काय लसतो फोटो सापडला?
तुझी मी का उचकलंय मी ते.
मी पहिल्यांदा आले, पहिल्यांदा आले मी तर सिन्नरला पहिल्यांदा आले.
हा
सिन्नरची जसं नव्हतं माहिती.
तिला आजीच लागत.
आमचे बचड रडलं आज रुसलंय. चल जाऊ दे गाडीत, गाडीत जाऊ आपण. चला काय नाही जायचं आता. थांब थांब थांब, गाडीत जायचं आता.
हा हा
चल
हा बाय.
आता कवर मंदिरात थांबायचं. कसं वाटलं दर्शन?
दर्शन वीराने मध्येच कवर केला,
हम्म
एकदम भारी.
भारी झालं दर्शन.
वीराने कावर म्हणजे डायरेक्ट कावरच तिकडे आजीवर सोबत येऊ राहिली. जाऊ दे बघा पाठी माग.
तिला आजीच कसं सवय लागली ना, ती आजी कसं राहते तिला नाही नाही.
त्याला घेतलं अजून रडायला लागली.
अरे खरंय ना, सपूच्या बाळाला घेतलं ना, हिचं डोकं आवड झालं लगेच. हिला वाटलं आजी ना त्याला कसं काय घेतलं.
म्हणजे म्हणजे त्या बाईनं गालाला हात लावला.
हा लय अवघड आहे.
तर इथे आम्ही माझ्या चुलत भावाच्या घरी आणि माझ्या आत्याची मुलगी पण तिथं दोघं शेजारी शेजारीच राहतात. तर मंदिरापासून जवळच होतं, तर त्यांच्या घरी पण गेलो होतो आम्ही.
चला
मागे पाय.
माग चहा आहे बरं दिसेल थोडं. कुठं मागे ना? नाही, मी जागेवरच उभी आहे. बरं झालं सांगितलं ना तुम्हाला.
हा ना, तुम्ही गरकत गोळाले असते नाही तर.
ए पिल्ल्या, पिल्ली का पिल्ले?
पाय बाई.
पिल्ली आहे तो, पिल्ल्या तिकडे.
कुठं आहे? पळपडीला आहे.
तिकडे पाठीमागं लपून बसलाय तो.
पाहिलं का इकडं तर पाय.
तिचं तिचं कन्फ्युजन झालं, तिला वाटलं पप्पाच का.
हा पप्पा तर कस काय पप्पा आहे असं ती एवढी गाडी बिडी नाही बाई.
असं एवढं सोपं आहे का हा.
काहीतरी सांग म्हणती पण.
नाही म्हणलं मामाचा मान राखला आली.
हम्म.
जात नाही ती कोणाकडं, जात नाही
ती आताशी पाच महिन्याची झाली.
असं तुम्ही तुला तिथं ना जास्त जनावर पाळता येईल.
कोणाकडं पण ओळखीत ना.
तर इथं ना आम्ही आत्याच्या मुलीच्या घरी आलो होतो आणि त्यांनी ना जेवणाचा खूप आग्रह केला, मग ते सगळे जेवण करते.
तबेला तबेला करावा लागल.
ही चुलत भावाची मुलगी वीरा पण राही ना आमची.
वीराला लय रडू येत.
हे बालूंनी स्वयंपाक केलाय घाई घाई, तिला आम्ही नको नको म्हणतो होतो.
आत्याची मुलगी
आणि आपले सबस्क्रायबर म्हणजे ना व्हिडिओ पण बघतात.
काय करावं लागेल?
नाही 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 नाही, एक नाही, दोन जाणार आहेत ना.
पाच झालो आपण, पाच झालो.
आत्याची मुलगी आणि ती पण ब्लाऊज शोधते ना, दोन मशीन आहे.
हा आहे काय ब्लाऊज पण भरपूर आलेले आहे का?
हा
बापरे, मामीच्या पायावर पाय देऊन आल्या का काय म्हणला?
इकडे ना.
मामीच्या पायावर पाय देऊन आल्या का एवढी गर्दी?
हा मग.
किती ब्लाऊज आहे
तिकडे साड्या याच्यात याच्यात ब्लाऊज आहे सगळे.
भरपूर आहे का? हे बाई इकडे पण बघ ना.
हे खाली पिशवी
तुमच्यासारखंच बांधून ठेवलंय, तुमच्यासारखं.
हा माझ्या मा माझ्याच पायावर पाय देऊन येईल दिसते आहे ना.
हे सगळं ब्लाऊजांनी भरलेलं आहे.
बघू मला पाया पडू दे.
ते नाही राहू दे, नाही नाही.
भाशी आहे ना, भाषेच्या पाया पडावं आहे ना.
हम्म.
ही आमची सूनबाई.
हा भावाची बायको आहे माझ्या.
हा आणि ते हे दोघं म्हणजे शेजारी शेजारीच राहते भाशी आणि मुलगा
नाही नाही, दादा आहे ना.
हम्म.
इथं शेजारी शेजारी.
हे पडू दे ना सपना.
नका नका.
अगं एड.
अगं भाऊजाई आहे, पडून द्यायचं.
नको ग बाई नको, मी लहान आहे त्यांच्यापेक्षा.
अगं ते पुण्य
जरी लहान आहे पण
अगं दे काहीतरी पुण्य दे आज.
दे दे आशीर्वाद दे,
हा ना,
श्रावण
नको कंजूस.
काहीतरी आशीर्वाद द्या.
सोमवार आहे ना.
आशीर्वाद दे काहीतरी.
डोक्यावर ठेव. इकडं आमचे दर्शन चुकून भावाचे.
भावाच्या दर्शनात चुकून पाय.
मी त्यासाठी बाजूला बाजूला पळू राहिलोय.
नवऱ्याच्या का वहिनी? नवरा झालं होतं मग नवरा तर अवघड करेल.
हे नवऱ्याच्या पाया पडावला तू मग
ते कधी चरणांमध्ये पडायचं असं सारखं नाही पडायचं राहत.
नाही नाही कशाला
का मग पाय वगळा त्या का?
राहू दे, राहू दे, राहू दे.
अजिबात देऊ
नाही
लहान पोरांना काय
नको.
राहू दे, नाही राहू दे, कशाला?
पैसे.
नाही
नाही नाही नाही.
नको ग, नाही नाही.
नाही, तुम्हाला माहिती आहे दिल्याशिवाय राहणार नाही.
नको नको
नको.
हो हो हो.
नको अगं, नको देऊ.
हो.
ते नाही घेत घेत नाही ते का आला धर.
नाही मामा राहू दे, नंतर. अंशू.
नाही नाही, आम्ही घेणारच नाही ते पैसे.
नाही आले नाही.
ए, धर.
नाही बाई, राहू दे.
मी नको घेऊ रे आशू.
मामा तुला पैसे देऊन राहिले, धर.
अगं मी काय लाख रुपये नाही दिले बाई, धर.
तिचे परत दे.
मी बघायला नाही आले मामी, राहू दे.
नाही बाई, नाही
मामा म्हणे परत दे. नाही, बालू राहू दे.
ए, नाही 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 नाही.
राहू दे.
परत ये ना, परत आलो.
नाही म्हणले, ऐका ना.
आता नको.
पुढच्या वेळेस आलो, पुढच्या पुढच्या वेळेस आल्यावर नाही.
हे असं कुठं राहतं का पैसे काय?
नाही नाही, ते पैसे बिशेच काहीच नको.
फायनली आम्ही आलो आणि मला खूप झोप येत होती.
गाडीत.